वीस जानेवारीपासून आझाद मैदानावर उपोषण, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, जरांगे पाटलांकडून नव्या आंदोलनाची घोषणा. मराठा आरक्षणावरून महाराष्ट्र पुन्हा एकदा ढवळून निघणार, मराठ्यांचा जनसागर आंतरवाली सराटी ते मुंबई पायी जाणार, जरांगे पाटलांकडून घोषणा. टिकणारं आरक्षण देऊ, मराठा समाज आणि जरांगेंनी संयम राखावा, मुख्यमंत्री शिंदेंचं साम टीव्हीवरून आवाहन. क्युरेटिव्ह पिटिशनवर सुप्रीम कोर्टाकडून दिलासा मिळाल्याची ही माहिती. येवल्याचं येडपट बावचळलंय, मराठा आरक्षण मिळू द्या, कचका दाखवतो, जरांगेंचा भुजबळांवर हल्लाबोल, तर कोल्हे कोईला दाद देत नाही, भुजबळांचा पलटवार. तुरुंगवास पत्करेन पण माफी मागणार नाही, हक्कभंगावरून सुषमा अंधारेंचा माफी मागण्यास नकार, नीलम गोऱ्हेंना संस्कृतमध्ये दिलं लेखी उत्तर. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर एकोणतीस डिसेंबरला दिल्लीत बैठक, मेरिटच्या आधारावर जागा वाटप होणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची माहिती. भाजपच्या संकल्प रथापुढे कांदा टाकत शेतकऱ्यांचा संताप, नगरमध्ये कांदा निर्यात बंदीचा निषेध, तर गरजेच्या ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करणार, केंद्रीय मंत्री कराड यांची माहिती.